uddhav thackeray संदर्भात ही चर्चा व्हायची की देशातल्या टॉप टेन पॉप्युलर सीएम मध्ये त्यांचा किंवा टॉप फाईव्ह मध्येच त्यांचा समावेश असायचा. तर आता हेच चित्र एकनाथ शिंदेच्या बाबतीत कसं आहे ते सुद्धा पाहूया. जेव्हा mood of the nation India Today C वोटरच्या या सर्वेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला की देशातले पॉप्युलर सगळ्यात सीएम कोण आहेत, दहा मुख्यमंत्री आहेत, ज्याच्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा नंबर हा सहावा लागतो. पहिल्या स्थानावर आहेत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, तेहतीस टक्के त्यांची लोकप्रियता आहे. त्याच्या खाली दिल्लीचे अरविंद केजरीवाल जे खरं तर सध्या तुरुंगात आहेत, पण तरी सुद्धा त्यांची पॉप्युलॅरिटी ही देशात दुसऱ्या स्थानावर आहे चौदा टक्क्यांसह. पश्चिम बंगालच्या ममता बॅनर्जी त्या नऊ टक्क्यांवर आहेत. तामिळनाडूचे एम के स्टॅलिन चार पूर्णांक सात टक्के त्यांची पॉप्युलॅरिटी आहे. आंध्र प्रदेशचे चंद्राबाबू नायडू जे नुकतेच नुकतेच मुख्यमंत्री झालेले आहेत, अर्थात ते आधी सुद्धा होते पण मधल्या काळामध्ये जगनमोहन रेड्डी यांचं सरकार घालवल्यानंतर पुन्हा एकदा आता मुख्यमंत्री झाले, त्यांचं रेटिंग सुद्धा इकडे चार पूर्णांक सहा टक्के आहे.
न्यू एंट्रंट ना
आणि मग नंबर लागतोय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांची देशभरातल्या पॉप्युलर सीएम मध्ये त्यांचं स्थान सहावं आहे, तीन पूर्णांक एक टक्के इतकी त्यांची देशभरात लोकप्रियता पाहायला मिळते. त्याच्यानंतर येतात कर्नाटकचे सिद्धरामय्या दोन पूर्णांक सात टक्के, आसामचे हेमंत बिस्वा शर्मा दोन टक्के, पुष्कर सिंग धामी उत्तराखंडचे त्यांची शून्य पूर्णांक पाच टक्के आणि बिहारचे नितीश कुमार हे तर सगळ्यात शेवटच्या स्थानावर आपल्याला शून्य पूर्णांक पाच टक्क्यांवर पाहायला मिळतात. सो देशामध्ये एकनाथ शिंदेचा सहावा नंबर लागतो.
पुढचं पण आपण त्याच्यामध्ये.